नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ALLINONE. सातव्या वेतन आयोगासंबंधीच्या माहितीसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठीच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब केल्याच्यानंतर त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आपल्याला वेतन निश्चिती करण्यासाठी सेवा पुस्तकामध्ये सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करताना कोणकोणत्या बाबी नोंदविणे गरजेचे आहे याबाबत या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. आपले मूळ वेतन, ग्रेड पे, वेतनवाढ याबाबतची माहिती कर्मचाऱ्याने नोंदविणे, अचूक नोंदविणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण येथे हा फॉर्मॅट वापरणार आहोत व याच्या आधारे आपण ती माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. हा फॉर्मॅट आपण येथे डाउनलोडची लिंक मी येथे दिलेली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता व तुमच्यासाठी याचा वापर करू शकता. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चितीसाठी करावयाची तयारी. 1. मूळ सेवा पुस्तकात सन 2018-19 पर्यंतच्या नोंदी अचूक करून सेवा पुस्तकावर कार्यालयीन प्रमुख कर्मचाऱ्याची सह्या घ्याव्यात. 2. कर्मचाऱ्याची दिनांक 1 जानेवारी 2006ची वेतन निश्चिती व जुलै 2006 ते जुलै 18 पर्यंत वेतनवाढीची रक्कम 3% प्रमाणे पूर्णांकात घेऊन बरोबर दिली असल्याची पडताळणी करून घ्या. जुलै 2006 ते जुलै 2018 पर्यंत वेतनवाढीची रक्कम 3% प्रमाणे पूर्णांकात घेऊन जादा दिली गेली असल्यास कोणत्या महिन्यापासून जादा दिली गेली याची नोंद घ्या. 4. दिनांक 1 जानेवारी 2016 ते आजपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याची मूळ सेवा पुस्तके व पेन्शन मंजूर आदेशाच्या प्रती कार्यालयात जपून ठेवा. 5. शिपाई कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे 1S 4440 ते 7440 या वेतन श्रेणीतील कमाल टप्पा रुपये 7440 कोणत्या महिन्यापासून ओलांडला आहे ती नोंद घ्या. 6. दिनांक 1 जानेवारी 2016 ते आजपर्यंत कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमुळे वरिष्ठ वेतन श्रेणीमुळे ग्रेड पेमध्ये वाढ झाली असल्यास त्याची नोंद घ्या. वरीलप्रमाणे माहिती खात्री करून कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चितीसाठी खालील 3 मुद्द्यांप्रमाणे तक्त्यात माहिती तयार ठेवा.
अशा प्रकारची आपल्याला सातव्या वेतन आयोगाची पूर्वतयारी म्हणून आपल्या जे काही नोंदी असतील सेवा पुस्तकामधले आपले वेतन, वेतनवाढ, तसेच आपल्याला एक स्तर असेल किंवा आपल्याला ग्रेड पे कोणता आहे त्याच्यामध्ये काही वाढ झाली असेल किंवा पदोन्नतीमुळे वाढ झाली असेल, याची आपल्याला या फॉर्मॅटमध्ये आपल्याला माहिती जतन करून ठेवायची आहे आणि ती आपल्याला सातव्या वेतन आयोगासाठी उपयोगी पडणार आहे. ती नोंद कर्मचाऱ्यांनी सुद्धा अचूक घेणे गरजेचे आहे, तसेच कार्यालयाने सुद्धा अचूक घेणे गरजेचे आहे. इथे आपल्याला तीन फॉर्मॅट पाहायला मिळतात. हा फॉर्मॅट तुम्हाला डाउनलोडसाठी मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे PDF स्वरूपात डाउनलोड करून त्या वापरू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच सातव्या वेतन आयोगाच्या अधिक माहितीसाठी, कर्मचाऱ्यांसाठीच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.